सन्मान्य नाना तांबे साहेब, विठ्ठल बबन ढोरे पाटील. ही कुस्ती गणेश कंद विरुद्ध प्रज्वल हरपळे एकावन्न हजार रुपयाची कुस्ती मान्यवरांनी स्पॉन्सर केलेली आहे. पैलवान निरंजन शिंदे आणि आकाश दुबे या कुस्तीचे स्पॉन्सर नितीन दत्तात्रय गावडे आणि निखिल गुलाब कुंजीर, संतोष दत्तात्रय गावडे यांनी स्पॉन्सर केलेले आहे. पाहुणे तयार राहायचा. किरण राणे आणि ज्योती वाटकर या कुस्तीचे स्पॉन्सर राजेंद्र दत्तात्रय सावंत, दिलीप रामचंद्र हरगुडे, कानिपनाथ सावंत आणि शंकर बहिरट यांच्यातर्फे कुस्ती आणि पृथ्वीराज पाटलानं महाराष्ट्राच्या कब्जा घेतलेला आहे. पंजाब केसरी संदीप सिंग मानचा. एम एच बारा डब्ल्यू झेड झिरो सातशे एकोणचाळीस कुणाची गाडी आहे? ती गाडी काढा, तमाशाची गाडी आलेली आहे. अडकली गाडी तिथं जावा, जबाबदारी पार पाडा. पुढील कार्यक्रम आहे, त्यामुळं त्या कार्यक्रमाचं स्टेज निर्माण करायला जवळजवळ तास दीड तास दोन तास जातो. त्यांना अडथळा देऊ नका. या महाराष्ट्राची लोककला जिवंत राहिली पाहिजे यासाठी जोगेश्वरी यात्रा कमिटी, उत्सव कमिटी प्रत्येक क्षेत्राला वाव देतात. शबास, काहीतरी करण्याचा मनसुबा आहे मनामध्ये. पृथ्वीराजच्या एक गुडघा खडाई करून ओ वो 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 काहीतरी घडतंय, काहीतरी घडतंय. हलक्या काळजाची माणसं घराकडे जावा. एक नंबरच्या आणि दोन नंबरच्या कुस्तीमध्ये विजेत्या मल्लासाठी चिराग सेठ वाबळे व श्री अभिषेक आबा हरगुडे एसी कंपनी ग्रुप तर्फे मानाची चांदीची गदा एक नंबरच्या कुस्तीला. ॲडव्होकेट अनिल दिलीप हरगुडे साहेब आणि एसी कंपनी ग्रुप तर्फे कॉमेंट्रीसाठी एक हजार रुपये आलेले आहेत. धन्यवाद. चालविता हालविता डोलविता तो भगवंत आहे. शबाश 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 पृथ्वीराज शबाश. वारे वा, स्वारी भरलेली आहे. पृथ्वीराजनं लांबवलेला आहे. काय सोपा आहे काय ते? शंभर किलोचा बोजा आणि स्वारी लांबवल्यानंतर अवस्था काय होते? इथं बसलेले अनेक पैलवान आहेत. सन्माननीय अण्णासाहेब कुस्तीकडे लक्ष ठेवून आहेत. अण्णा, कुस्तीत स्वारी घातल्यानंतर खालच्याला किती त्रास होतो, किती त्रास होत असेल. जावे त्याच्या वंशी तेव्हाच कळे, पाण्यात मासा झोप घेतो कैसा.
ही फार कुस्ती अवघड आहे, दिसती तेवढी सोपी नाही. म्हणून तर सन्माननीय अण्णासाहेब पठारे या महाराष्ट्राच्या पैलवानला गुलाबाच्या फुलासारखं सांभाळतात. किती गरिबीतला पोरगा असू द्या, मिलिंद नाना पोरगा होत करू असला त्याच्यात कला दिसली की त्याला भरभरून पठारे फॅमिली देते. का येताना काय आणलं नाही, जाताना काय न्यायचं नाही. बहुत कमाओ हीरे मोती लेकिन कफन को जेब नहीं होती. कफन ब्रँडेड नहीं होता. दीड हजार कोटी रुपये भारत सरकार दिली रतन टाटानी आणि शंतनू नायडू सारख्या पोराला जनरल मॅनेजर केलं टाटा इन्स्टिट्यूटचं. एक रुपया सोबत नेला, अडतीस हजार कोटीची मालमत्ता. कर्म जिनके अच्छे है नाना, किस्मत उनकी दासी है. काय मस्के सर, काय सोबत जात नाही, फक्त आपलं नाव माग राहतंय. भगवंतानं जन्म देताना तीन पानाचं छोटं पुस्तक लिहून पाठवलं. पहिल्या पानावर जन्म, तिसऱ्या पानावर मृत्यू आणि मधले एक पान कोरं ठेवलं. आपल्या जीवनातलं कार्यकर्तृत्व काय करतो याच्यासाठीच ते फक्त सोबत जात कीर्तिमाने. शबास आहे. सज्जन प्रेक्षकाचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. प्रेक्षकांनी साथ घातलेली आहे. हो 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 संदीप मान चप्पल चित्ता निघून गेलेला. टाळ्या करा की टाळ्या. शबाश, वाह. नुसता अस्सल माल आणलाय बाजारातला या कुस्तीच्या. शबाश शबाश शबाश. विद्येचं माहेरघर पुणे कुस्तीमय झालेला आहे केसनंद. हलते का पोट बघा गणेश पैलवान, काहीतरी पोट हलते का? त्याला कष्ट आहे, कष्ट. कष्टाशिवाय असं नाही. खालून पृथ्वीराजच्या उठून त्यांच्या स्नायूकडे बघा, पोटाकडे बघा, अजून त्यांच्यात किती जान आहे. मी दहा वर्ष कोल्हापूरला होतो, तेरा वर्ष निवेदन क्षेत्रात आहे धनाजी मदने. कष्ट किती आहे पैलवानचं त्यांच्या लढण्यावरून कळतंय. इथं अनेक दिग्गज माणसं बसलेत, अनेकाला मी शिकवणं म्हणजे आजीला नातवानं शिकवल्यासारखं होईल. हा आजचा एक नंबरचा पैलवान प्रकाश बनकर आणि पृथ्वीराज अशी कुस्ती होती आणि किस्सा संपलेल्या कुस्तीमध्ये पैलवान पृथ्वीराज पाटील महाराष्ट्र केसरी हे विजय झालेले आहेत आणि बोलल्याप्रमाणे अनेकांनी इथं बक्षीस दिलेले आहेत. ते बक्षीस पृथ्वीराजकडे सुपूर्द केलं जात आहे सचिन आप्पा तर्फे एक हजार रुपये. सन्मान्य गणेश हरगोडे पैलवान, राष्ट्रीय पैलवान, नॅशनल पैलवान यांच्यातर्फे पाचशे रुपये.
या ठिकाणी आत्ता झालेला कुस्तीचा मान सन्मान उद्योजक बनकर साहेब, अतुलजी बनकर साहेब आणि प्रभारी सभापती शिवसेना तालुका प्रमुख प्रशांत दादा काळभोर यांच्या शुभ हस्ते पृथ्वीराजजी पाटील यांचा मान सन्मान केला जातोय.
गणेश हरगोडे पैलवान महान मल्ल यांच्यातर्फे पाचशे रुपये. सन्माननीय अण्णासाहेब पटारे यांच्यातर्फे शिवछत्रपती पुरस्काराचे मानकरी यांच्यातर्फे दोन हजार रुपये. चार किलो तूप येतंय, चार किलो तूप.
महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज पाटील.
हा, चला पैलवान गणेश कांत, एक नंबरचे पैलवान.